स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
किती झाले लढे चळवळ, किती झाले लढे चळवळ, मिळाले बळ अण्णाभाऊंनी लिहिले कवनात.
अण्णाभाऊंनी लिहिले कवनात.
मुंबई आली कशी राज्यात,
मुंबई आली कशी राज्यात.
अमर शेख साद घुमे गगनात. जी जी जी.
ला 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 ला. मिशा पांढऱ्या ओठांवरती, मिशा पांढऱ्या ओठांवरती, ला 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 ला, ला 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 ला. उपरण्याची घडी घेतली, अशी खांद्यावरती, अशी खांद्यावरती. कोण हे कोण हे बोला बोला तुम्ही बोला बोला. कोण हे पेपर यांचा केशरी मराठा, पेपर यांचा केशरी मराठा. ला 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 ला, ला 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 ला. शिवजयंती गणेशोत्सव सूर्यांनी केला. कोण हे कोण हे बोला बोला तुम्ही बोला बोला.
कोण हे, कोण हे, बोला बोला तुम्ही, बोला बोला. सांगा बरं कोण आहे हे? शाबास, धन्यवाद.
या विषयावर खरं तर आपण गप्पा मारूया. हं? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना इंग्रज राजवटात विरोधात करणारा तो मीच, केशव गंगाधर टिळक, म्हणजेच आपला आपण मानलेला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. मी माझ्याविषयीच काही बोलू इच्छितो आज, आपणा सर्वांशी थोडा संवाद साधू इच्छितो. मित्रांनो, आज तुम्ही स्वतंत्र भारतात जगत आहात, सर्व प्रकारच्या सुखसुविधा तुम्हाला उपलब्ध आहेत, त्यामुळे खूप मन लावून शिका, मोठे व्हा. आपल्या शिक्षकांचा, वडीलधाऱ्यांचा, आई वडिलांचा आदर करा, परंतु कुठलाही अन्याय सहन करू नका. अन्याय म्हणजे काय कळतं का तुम्हाला? काय? आपल्याला होणारा त्रास, बरोबर? तर यावर मी माझ्या लहानपणीची तुम्हाला एक गोष्ट सांगतो. हं? मी लहानपणी रत्नागिरी जिल्ह्यात चिखली या गावी जरी माझा जन्म झाला असला तरी माझं शालेय शिक्षण पुण्याला झालं. तर पुण्याला मी शाळेत असताना माझा आवडता विषय काय होता? गणित. गणित कोणा कोणाला आवडतं? तुला जास्त आवडतं.
यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे जे या महाराष्ट्राला नामवंत लोकशाहीर, शाहीर, लेखक, कवी या स्वरूपात लाभले, त्यांची आज जयंती. मी तुम्हाला आज एक जे गाणं ऐकवणार आहे ते अण्णाभाऊ साठे यांचं महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण जगाला दिलेलं एक वरदान गीत आहे. अजरामर गाणं आहे, लोकगीत आहे. अण्णाभाऊ साठेंनी जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, आता तुम्हाला समजणार नाही हा विषय पण सांगतो, महाराष्ट्र च्या स्वातंत्र्यासाठी किंवा स्वतंत्र महाराष्ट्र मिळावा यासाठी एक संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली होती आणि मुंबई हे राज्य महाराष्ट्राला मिळावं त्यातल्या त्यात. मग या उद्देशानं अनेक तरुण त्या काळामध्ये लढले आणि आज जी आपण मुंबई बघतोय ती महाराष्ट्राला लागून आहे. महाराष्ट्राचं शेवटचं टोक, तिथून पुढे समुद्र. तर ही महाराष्ट्रात मिळवण्यासाठी खूप मोठी चळवळ झाली आणि खूप तरुण मुलं मुंबईला या चळवळीमध्ये सामील झाले. आणि पूर्वी आपण म्हणायचो की पोट भरायचं साधन एकमेव मुंबई होती. मुंबईत गेलेल्या माणसाला कधी रिकाम्या पोटी राहावं लागत नाही, त्याला कुठलं ना कुठलं काम मिळतं. आणि असाच एक मुलगा, असाच एक तरुण आपल्या गावावरनं मुंबईला जात असतो. मी गाण्याची पार्श्वभूमी सांगतोय तुम्हाला. मुंबईला जात असतो. मग मुंबईला निघताना, आता आपण कुठे गावाला निघालो की आपले आई वडील आपल्याला सांगतात ना, सांभाळून जा, गाडीच्या बाहेर हात काढू नको, बाहेरचं खाऊ नको, घरचंच खा, घरचंच पाणी पी, अशा वेगवेगळ्या सूचना आपल्याला देतात. मग आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतो. तसाच या मुलाचा प्रवास होता आणि तो घरून निघताना, प्रवासाला निघताना त्या प्रवासामध्ये त्याच्या घरच्यांच्या काय भावना होत्या या गाण्यामधून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न अण्णाभाऊ साठे यांनी केलेला आहे. अतिशय अजरामर गीत आहे, तुम्ही कदाचित ऐकलंही असेल. मुद्दाम त्या गाण्याची पार्श्वभूमी सांगितली तुम्हाला. गाणं सुरू करतो. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे उकीव बांधा रंग गवळा कोर चंद्राची, उदास गुणांची मोठ्या मनाची, ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची रेख भोया कानात धनु इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझ्या जीवाचे प्राण नको सुखाला वाण. तिच्या गुणांची थकड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
अहो या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती भला पहाटेची. बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गाऊन लयतात कळी कोमजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्याने मढून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची आणि साध कोल्हापुरी वज्रटी गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मासोळ्या, हे कानात गोखर पायात मासोळ्या, गंधाच्या तेळाने आणि नत सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची. आणि छाती दगा गळात धरली मुंबईची, मैना खचली मना, मैना खचली मनात, रुसली डोळ्यात नाही हसली गाला. हात उंचावून उभी ती राहिली, माझ्या डोळ्यांची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. अहो या मुंबईत गर्दी बेकरांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मड्यावर पडावी मुदभर माती तशी मातीगत झाली माझी. मुंबई यंत्रांची तंत्रांची जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची शेंडीची आणि दाढीची, हळसांच्या गाडीची, नायलाच्या जॉर्जरच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदास इथे भरतीच चोरांची, आई खाऊंची शिरजोरांची, हरामखोरांची आणि भांडवलदारांची. आणि पोटासाठी वाट धरली होती मी कामाची, पर्वा केली नाही उन्हाची. धरती पावसाची पाण्यानं भरलेलं खिस माझं, वान मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची, बेळगाव निपाणी कारवार गोव्यासह एक भाषिक राज्याची. चकाकलं संगीन अन्यायाचं फौज उठलं बिन्नीवरची, कामगारी शेतकऱ्यांची मध्यमवर्गीयांची. उठली मराठा देश, उठला मराठा देशाला मैदानी पेशवरी करणा म्हणे. गोळी डमडमची छातीवर साहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी बहीण गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
म्हणे अण्णाभाऊ साठे घडबडाली गर्वांची, तुफानाची, जुलमीची, जबरीची आणि लष्कराची. निकुंबळीला कत्तल झाली इंग्रजात, चौदा चौकड्यात संजय राणात लीला लंका जळाली आणि त्याची. तीच गत झाली कलयुगाच्या मोरारजी देसायाची आणि सका पाटलाची. अखेर झाला ही मुंबई महाराष्ट्राची. परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फौटांच्या लढाईची, झालं फौटांचं जग, झालं फौटांचं जंग, तिथं बांधून जंग आला मैदानी रंग. धारे रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, आणि दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. तरी तगमग नाही थांबली माझी अंतरीची, मा गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. आणि तीच गत झाली या खंडित महाराष्ट्राची, आणि तीच गत झाली या खंडित महाराष्ट्राची. बेळगाव कारवार डांग डांबरवर मालकी दुर्जांची, धोंड खंडणीची कमाल दंगलीची, चीड बेकरीची आणि एकीची. म्हणून विनवणी आहे महाराष्ट्राला या शाहिराची, आता वळू नका, आता वळू नका, रमी पडू नका, कोणी चढू नका. बिनी वळायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
ये देखने गाने की जरूरी नहीं है।